नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला आज केक करायचा आहे क्रिसमससाठी. तर क्रिसमस मेरी क्रिसमस सर्वांना. आणि चला आज आपण बघूया plum cake करायचा आहे, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर या चला बघूया. हे खजूर अर्धी वाटी, हे अंजीर अर्धी वाटी, हे काजू बदाम आपण डेकोरेशनसाठी असे काप करून घेतले, हे बदाम घेतले, हे काजू असे चिरून घेतले. आपल्याला साखर एक वाटी लागेल. हे टुटी फ्रुटी घेतले आपण एक वाटी भरून, हे मनुके घेतले, हे मगजबी घेतलं एक चमचा. बघा हे इतका दालचिनीचा तुकडा आपण या चार वेलदोडे, हे चार पाच लवंगा आणि हे जायफळ असं आपण हे एवढं घेतलेलं आहे. आणि ते असं बारीक वाटून साखर घालून हे असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर हे असं छान पूड करून घेतले. हे कोको पावडर घेतले आपण एक चमचा. इथे आपण खाण्याचा सोडा आणि baking पावडर एक एक चमचा घेतले आणि इथे दूध पावडर आपण दोन चमचे घेतले. थोडं मीठ पण लागणार आहे आपल्याला. आणि हे मी असा ऑरेंज ज्यूस काढून घेतलाय, दोन ऑरेंजचा फ्रेश एकदम. आणि हे आपण डेकोरेशनसाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे, हे नंतर आपण लावणार आहोत. तर चला काय, आणि महत्त्वाचं म्हणजे आपण हा मैदा घेतलेला आहे. आता मैद्याचा आपल्याला तो plum cake बनवायचा आहे. तर इतकी वाटी भरून मी हा मैदा घेतलेला आहे, अंदाजे साधारण अर्धा पाव मैदा आहे. तर चला आता आपण हा चाळून घेऊया. हा मैदा आपण ह्याच्यात ओतून घेतलाय. आपण ह्याच्यातच ही कोको पावडर दोन चमचे घालून घेऊया. हे दोन दोन चमचे दूध पावडर ही पण ह्याच्यातच टाकून घेऊया. आणि ही दोन चमचे आपण सर्व हे साहित्य वापरून जी केलेली आहे सुंठ पावडर ती पण घेऊया आणि व्यवस्थित चाळून घेऊया. चला आता हे आपलं सर्व एकत्र चाळून झालेलं आहे. तर आता आपल्याला साखर आता ह्या पॅनमध्ये घालून घ्यायची आहे. साखर आता आपण हे घालून घेऊ. पॅन तापलेला आहे आपला. एक वाटी आपण साखर घेतली आणि ती छान वितळवून घ्यायची आपल्याला, पाणी न घालता आधी. आणि तुम्हाला किती गोड हवं तशी तुम्ही साखर घेऊ शकता. मी एक वाटी साखर वापरली, अर्धा पावचं आपल्याला करायचं आहे ना. तर आपला केक आपण जसं जितके ड्रायफ्रूट वापरू ना तसा आपला केक वजनाला तो होणार आहे. तर आपला इतक्या या ड्रायफ्रूटनुसार आपला अर्धा किलोला थोडासा कमी असा केक आपला तयार होणार आहे.
हे बघा, अशी साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे पूर्ण. तर ही साखर वितळते हळूहळू. आपण हा हा आपण दोन संत्र्याचा असा ज्यूस काढून घेतलाय. तर मी तुम्हाला दाखवते हा मी कसा काढला. अगदी फ्रेश घेतलाय आपण. आणि तुम्हाला असा न नसेल काढायचा तर तुम्ही बाजारातून विकत सुद्धा आणू शकता. हे बघा, असं छान काढून घेतलाय मी. हे बघा, हे बघा, असं छान हे व्यवस्थित ह्याच्यात ज्यूस तयार होतोय आपला. आणि तो असा नसेल तुमच्याकडे, असं नसेल काढायला भांडं, तर तुम्ही मिक्सर मिक्सरमध्ये काढून घेतलात तरी सुद्धा चालेल. हे बघा, आपला असा ज्यूस छान तयार आहे, फ्रेश एकदम. तर आता हा पण आपल्याला लागणार आहे, आपण झाकून ठेवूया. हे बघा, साखर आपली वितळून झाली. आपण अगदी बारीक गॅस करायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि ऑरेंज ज्यूस ह्याच्यामध्येच घालून घ्यायचा आहे. आणि साखर पूर्ण वितळवून द्यायची आहे पुन्हा एकदा. ही पूर्ण साखर आता वितळवून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, सर्व ऑरेंज ज्यूसमध्ये आपली साखर पूर्ण आता ही वितळून व्यवस्थित झाली, एकजीव झाले. आता आपण हे सर्व एक एक करून टाकून घेऊया. आपण एक खजूर घालूया, अंजीर घालूया, हे काजू घालूया, बदाम घालून घेऊया. फ्रूट असतील ते सर्व तुम्ही वापरा. हे सर्व टुटी फुटी टाकून घेऊया. हे मगज टाकून घेऊया. हे छान हलवूया, थोडंसं सोकवू देऊया ह्याच्यामध्ये. छान असं मुरू द्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला थंड पण करून घ्यायचं आहे आता. हे बघा, हे मिश्रण किती छान तयार झाले. आता हे आपण थोडा वेळ गॅस बंद करूया आणि हे थोडा वेळ थंड होऊ देऊया. हे बघा, आपण हे असं मोठी कढई जाड बुडाची आहे, ही कढई आपण मांडून घेतले आणि खाली हे मीठ टाकलंय मी, हे जाड मीठ टाकून घेतलंय आधीच. आणि असं ह्याच्यामध्ये बारीक मीठ सुद्धा तुम्ही टाकू शकता. गोल अशी ही अशी वापरायची आहे हे अशी रिंग. तर तुमच्याकडे जर दुसरी जरी असेल स्टँड तरी सुद्धा चालेल. हे असं स्टँड असलं ना तुमचं तरी सुद्धा चालणार आहे. छोटं असं तीन पाय असतात त्याला, असं सुद्धा चालेल ठेवण्यासाठी. आणि असं झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी गरम होऊ देऊया कढई आधी. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये केक ठे केकचं भांडं ठेवून घ्यायचंय. तर हे आपण केक बनवण्यासाठी हा डबा वापरतोय. हा आहे कुकरचा डबा आणि हे आपण बटर पेपर घे घेतलाय, तर तो आपण आता ह्याच्यातच व्यवस्थित चिटकवून घेऊया. बघा, हे सर्व ड्रायफ्रूट असे सोक झालेत.
आपण साखर पण वितळवून घेतली होती आणि त्याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस घातलेला. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये, मैद्याच्या मिश्रणामध्ये ह्या, आणि दूध घालूया आपण, थोडंसं घालायचंय दूध. बघा आपण हा एक गडू भरून इतकं दूध वतून घेतले ह्याच्यामध्ये आणि हा एक गडू घेतलेला आपल्याला लागलं तरच टाकायचंय. आता आपण हे दोन पळ्या तेल घालून घेऊया. तुम्हाला ह्याच्यामध्ये बटर घालायचं असेल तरी घालू शकता. आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा आपलं हे मिश्रण असं सगळं एकजीव करून झालेलं आहे. बघा ह्याच्यापेक्षा पातळ नाही करायचं, नाही तर हे ड्रायफ्रूट टाकलेले सर्व तळाला जाऊन बसतात, म्हणून हे असंच थोडंसं घट्टसरच ठेवायचं आपल्याला. आणि हे बघू शकता मी हा एकच गडू दुधाचा वापरलेला आहे. हे खाण्याचं खाण्याचा सोडा एक चमचा आणि baking पावडर एक चमचा, हे पण आता ह्याच्यामध्येच आपण टाकून घेऊया. हे बघा असंच व्यवस्थित एकसारखंच हलवून घ्यायचं. हे बघा आपलं आता हे मिश्रण छान फुलायला लागले आणि आता हे पटकन आपण ह्या डब्यामध्ये ओतून घ्यायचंय. हे बघा आपलं हे ओतून झाले मिश्रण आणि आपण हे आता पटकन ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया आपल्या कढईमध्ये. हे बघा असं, आणि वरून आणि आपण हे झाकून घेऊया आणि डेकोरेशन दहा मिनिटानंतर आपण लावूया. वरती डेकोरेशन लावलं की ते खाली जाईल ते पूर्ण शिजताना, म्हणून आपण नंतर लावूया दहा मिनिटांनी. बघा आपल्याला हे फास्ट गॅसवरती दहा मिनिटं शिज शिजू द्यायचे आणि नंतर वीस ते पंचवीस मिनिटासाठी मंद गॅसवरती आपल्याला करून घ्यायचे. असं आपण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपण याला असं शिज व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. हे बघा दहा मिनिटं झालेत आपलं. आपण याच्यावरती थोडं असं डेकोरेशन करूया. हे पटकन करून घ्यायचंय आपल्याला, वेळ नाही लावायचा आहे. आपण आणखी थोड्या वेळाने थोडंसं लावून घेऊया. झाकण घालूया आणि होऊ देऊया हे आता.
बघा आपला तयार झालेला आहे केक आणि किती छान फुलून वर आलाय आणि किती छान सुगंध पण सुटलाय गोड असा. तर बघा किती छान मऊ असा झालेला आहे, हे बघा बघू शकता. तर आता आपण हा थंड करून घेऊया आणि नंतर काढून घेऊया.
हॅलो एव्हरीवन, तर बघा आज माझ्या मम्मीने केलेला आहे plum cake, Christmas special plum cake. So आज आपण खाऊन बघूया की कसा झाला आहे ते. खूपच सुंदर आणि डिलिशियस दिसतोय हा केक. तर थोडंसं खाऊन बघूया. मी खूप छान झाला आहे केक आणि खूपच छान चव येते. And this cake has been made by lots of lots and lots of efforts. So तुम्हाला पण अशाच प्रमिलास रेसिपीजवरती उत्तम उत्तम recipes बघायच्या असतील, so don't forget to like, share and subscribe. Merry Christmas everyone, bye.